दौलताबाद घाटात एका शेतकऱ्याला जखमी अवस्थेत आढळून आलेल्या क्षेत्र बालक पक्षाला उपचारानंतर वन विभागाने निसर्गाच्या सानिध्यात सोडले. मात्र आश्चर्याची बाब म्हणजे तब्बल 54 दिवस त्याचा जोडीदार त्याची वाट बघत एका जागेवर थांबला होता. या दोघांच्या मिलनानंतरचा हा क्षण कॅमेऱ्यात कैद करण्यात आला.
30 जून रोजी जखमी अवस्थेत हा क्षेत्रबालक पक्षी एका शेतकऱ्याला आढळून आला होता. त्याला उडता येत नसल्याने उपवन संरक्षक यांनी त्याला उपचारासाठी म्हसरूळ नाशिक येथे पाठवण्यात आले होते. त्या ठिकाणी या पक्षावर योग्य उपचार करण्यात आले. त्यानंतर 22 ऑगस्ट रोजी सकाळी दौलताबाद येथील शंकर बावडी तटबंदीजवळ या पक्षाला निसर्गाच्या सानिध्यात सोडण्यासाठी नेण्यात आले. यावेळी त्या ठिकाणी त्याचा जोडीदार 54 दिवसांपासून त्याची वाट बघत थांबला होता. आपल्या जोडीदाराला बघताच त्याने भिंतीवरून उडी टाकत व्याकुळ होऊन जोडीदाराची भेट घेतली आणि एकमेकांना आलिंगन देत गळाभेट घेतली. हा क्षण अविस्मरणीय होता. गळाभेट झाल्यानंतर या पक्ष्यांनी उंच आकाशी उडून आपल्या पुढील प्रवासाला सुरुवात केली. यावेळी उपसंरक्षक सु वी मंकावार, वनपरिक्षेत्र अधिकारी खुलताबाद अण्णासाहेब पेहरकर, वनपाल सुधीर धवन, वनरक्षक रामनाथ मुळे, रेस्क्यू नाशिक विजनचे मानद वन्यजीव रक्षक वैभव भोगले, म्हसरूळ आशिष जोशी, प्रभू हजारे यांनी परिश्रम घेतले आणि पक्षाला जीवदान देत भेट घडवून आणली आहे. Jabed Shaikh, MCN news, Daulatabad, Chhatrapati Sambhajinagar.
Sir, आज आपण पक्षी रिलीज केलेला आहे का जे सापडलं होतं आपल्याला?
हा शात्रबालक पक्षी जो आहे हा शक्यतो जोडीनं राहणारा पक्षी होता. तो आम्हाला एक जुलै महिन्याच्या पहिल्या वीकमध्ये सापडला होता. एका शेतकऱ्याने आम्हाला माहिती दिली, त्यानुसार आमचे वनरक्षक वनपाल हे त्या जागेवर जाऊन त्या पक्षाला त्याला पकडून आणलं. नर्सरीमध्ये आणल्यानंतर तो थोडासा अस्वस्थ अवस्थेत आजारी होता. त्याला डॉक्टरचे उपचार केले, परंतु या ठिकाणी त्याच्या ह्या डॉक्टरच्या उपचारामध्ये त्याला काही फरक पडत नसल्यामुळं माननीय उपवन संरक्षक श्री मंकावार साहेब छत्रपती संभाजीनगर यांना हे सर्व माहिती हकीकत सांगितल्यानंतर त्यांनी तात्काळ PCCF वन्यजीव हॉप श्री गुप्तासाहेब यांच्याशी बोलणं करून व त्यांची आदेश घेऊन त्यानुसार मंकावार साहेबांच्या आदेशानुसार आम्ही त्या पक्षाला म्हसरूळ नाशिक येथील TTC केंद्र उपचार केंद्र या ठिकाणी तेथील तिथं त्याला सोडण्यात आले व त्या ठिकाणी त्याच्यावर तेथील सर्व डॉक्टर व तिथल्या स्टॉफनी चांगला उपचार करून आज त्याला आपण 22 ऑगस्ट रोजी जवळपास 1.5 ते 2 महिन्यानंतर एकदम चांगल्या अवस्थेत डॉक्टरचे सर्टिफिकेट घेऊन आज माननीय उपवन संरक्षक यांच्या आदेशानुसार व त्यांना त्यांच्या समक्ष या ठिकाणी आपण त्याला जंगलात व मोकळ्या जागेत त्याला विहार सोडून देण्यात आले. आणि तो क्षण असा होता का दोन्ही पक्षी एकत्र आलेत आणि या दोघांचं जेव्हा मिलन झालं जवळपास ते 1 ते 2 मिनटं एकमेकाला सोडायला तयार नव्हते. हा अविस्मरणीय क्षण आम्हाला या ठिकाणी जाणून आला. यासाठी कधी आपल्या परिसरामध्ये किंवा इतर कुठे काही असे पक्षी किंवा इतर वाईल्ड लाईफ प्राण्यांच्या संदर्भात काही घटना किंवा कुठली काही पक्षी असतील किंवा तात्काळ वन विभागाला कळवावे, हे अशीच मी या आजच्या या आपल्या आमचा वन विभागाचा टोल फ्री नंबर हा 1926 आहे.
तुमचा टोल फ्री नंबर काही आहे का सर?
केव्हाही तुम्ही या टोल फ्रीवर कॉल करू शकता. आमची तात्काळ सेवा भेटून जाईल व त्या संबंधित प्राण्यांवर व झालेल्या घटनेवर तात्काळ त्या ठिकाणी इलाज केला जाईल व त्याची दखल घेण्यात येईल.
धन्यवाद.